THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. लोही येथे छत्रपति शिवाजी महाराज जयंती उत्साहात संपन्न. सविस्तर बातमी अशी की संपूर्ण महाराष्ट्रासह DARWHA तालुक्यातील लोही येथे दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी छत्रपति शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम लोही येथील सरपंच संजय शिंदे व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे छत्रपति शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पमाला अर्पण केल्या. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. सोबतच गावातील मुख्य चौकात असलेल्या छत्रपति शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फलकांना सुद्धा पुष्पमाला अर्पण करण्यात आल्या व संध्याकाळी समस्त लोही ग्रामस्थांनी छत्रपति शिवाजी महाराज यांची ट्रॅक्टरवरून भव्य शोभायात्रा काढली. यावेळी महिला, बालक, वृद्ध आवर्जून उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.